हॅलो.
हॅलो.
हां साहेब, अ, कदम बोलायलो.
हा बोला, जय महाराष्ट्र.
अ, साहेब जय महाराष्ट्र साहेब. आमचा पेशंट होता एम जी एमला.
कुठं? M G hospital?
हा एम.
बर.
तर अ, त्याचं बिल ना दोन ऐंशी झालं साहेब.
दोन लाख ऐंशी हजार.
हां.
आणि काय झालं पेशंटला?
अ, साहेब डेंग्यू झाला होता.
डेंगू?
हां.
आणि मग किती दिवस होता ऍडमिट?
अ, अकरा दिवस होता साहेब.
अकरा दिवस.
हां, बाकी मेडिकल वगैरे I V I G injection वगैरे बाहेरून आणले आपण.
ते किती लागले मेडिकल तिथं?
पूर्ण ते मेडिकलचे पंधरा हजार रुपयाला एक इंजेक्शन साहेब, ते दहा लाख रुपये लागले, ते दहा ते पंधरा.
किती?
ते अ, याचे मेडिकलचे साहेब लागले दीड लाख.
हा.
हां, आणि बाकी मेडिकल वेगळं, बाकी म्हणजे पूर्ण मेडिकल तीन लाख रुपयापर्यंत गेले.
आणि हे दोन लाख ऐंशी हजार आलं?
हां, हे दोन लाख ऐंशी हजार अलग बिल झाले, त्याच्यातलं आपण एक लाख ऐंशी हजार रुपये भरले.
बापरे.
हां, आणि आता ते परत म्हणाले पंच्याऐंशी हजार रुपये भरा.
आणि तीन लाख मेडिकलचे दिले बी?
हां, ते तर बाहेर मेडिकलचे वेगळेच तीन लाख दिले. यांचं दोन ऐंशी बिल झालं होतं, तर यांना आपण एक ऐंशी दिलेत, आता परत हे पंच्याऐंशी भरा म्हणाले.
दे दे डॉक्टरला फोन दे, कोण आहे ते?
डॉक्टर नाहीत साहेब, ते बिलिंगवाले.
कोण आहे बिलिंग वाला दे.
बरं बरं ठीक आहे.
डिस्काउंट एक मिनिट,
हे एकदा साहेबाशी बोला ना.
दोन मिनिटं, इकडे फोन चालू आहे सरांचा.
एक मिनिट साहेब, बोलायलेत ते.
हा चालू ठेव.
सर.
मला डिस्काउंट किती सांगितलं होतं? हा सर, एकवीस पाचशे त्र्याहत्तर सांगितलं.
सर एकदा बोला ना इकडं.
अरे साहेबाचा फोन आलेला आहे, थोडं दोन मिनिटं.
सर
अरे आमदार बांगर बोलायलेत म्हणाव.
बोला इकडं, ते बोला, स्पीकरवर केलाय.
पाचशे
अरे आमदार बांगर बोलायलो.
सर दोन मिनिटं सर, अकराशी बोलतोय.
बर दे दे, बोलणं झालं की बोल लवकर जरा.
जय महाराष्ट्र सर, बोला.
जय महाराज. अरे बाबा, हे डेंग्यू झालेला पेशंट दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये बिल झालं, एक लाख ऐंशी हजार रुपये त्याने पेड केलं, पंच्याऐंशी हजार रुपये काहीतरी बाकी राहिलेत.
हो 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 हो
त्यांनी मेडिकल तीन लाखाचं घेतलंय आतापर्यंत.
हम्म हम्म माहिती ना सर सगळं मला, मी कर्मचारी बोलतोय सर. मी काय सहकार्य करू ते मला सांगा तुम्ही, मी ते सगळं सहकार्य करतोय सर.
बरं ते कोण? काही नाही, सहकार्य काहीच करू नको मला, फक्त डॉ बर बर त्या डॉक्टरला बोलणं करून दे माय मला, कारण की दोन लाख पंच्याऐंशी हजार आणि तीन लाख म्हणजे सहा लाखाचं काय यांनी अमृत पाजलं त्या लेकराला, देव जाणे.
मी तुमचाच माणूस आहे सर मी. अं, हाव ना हाव ना हाव ना हाव ना हाव ना.
तेच मी काय करतो सर, वर त्यांना आयसीयूला पाठवतो सरांकडं.
ताबडतोब त्या स- कोण सर आहे त्या?
हो हो. अं, ते निकाले सरांच्या अंडर आहे सर पेशंट. आता ते शिफ्ट असतील वर कोणतरी आडकीने किंवा काय नाव अकोलवार, डॉक्टर अकोलवार, दोघं असतील सर.
अकोलवार आणि निकालजे.
हो हो हो.
म्हणजे सहा लाख रुपये म्हणल्याच्या नंतर खाटी खाना झाला की रे, कापायलेत ना.
तर आता सर दोन लाख सत्याऐंशी हजार बिल झालेले सर टोटल.
हो, दोन लाख सत्याऐंशी हजार ते आणि तीन लाख रुपये मेडिकलचे.
हो, एक एक ऐंशी. बर बर बर. आणि एक ऐंशी भरले त्यांनी.
म्हणजे स- हा.
एक लाख सात हजार एकशे पंचेचाळीस पेंडिंग होतं, त्यातून त्यांनी समजा एकवीस पाचशे त्र्याहत्तर डिस्काउंट सांगितलं सर.
वा रे वा, जा तिथं वरी मला त्या डॉक्टरना बोलणं करून द्या.
हा ना ना चालन चालन सर.
हो, तर सरकटे.
अ, इच्छा होती सर एकदम तुमच्याशी बोलायला तुमच्याशी बोलायला मला. आज यांच्यामुळे योगायोग आला बघा.
बर बर. चालतंय चालतंय, धन्यवाद. फक्त मला डॉक्टरशी त्यांना पाठवून.
हो हो.